महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पोसरी गावातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर भवन विचार, श्रद्धा आणि विकासाचं प्रतीक. आमदार श्री महेंद्र थोरवे. पोसरी गावात बौद्धवाडीसाठी प्रवेशद्वाराचे लोकार्पण आणि आंबेडकर भवनाचे भूमिपूजन संपन्न. आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या हस्ते विकास कामांना गती. karjat तालुक्यातील पोसरी गावात दिनांक 14 एप्रिल 2025 ते भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाअंतर्गत पोसरी गावातील बौद्धवाड्याकडे जाणाऱ्या भव्य प्रवेशद्वाराचे लोकार्पण करण्यात आले. तसेच डॉ.बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या बांधकामासाठी भूमिपूजन करण्यात आले. या भवनासाठी सुरुवातीला 25 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असून भविष्यात सुशोभीकरण आणि इतर कामांसाठी आणखीन 25 लाखांचा निधी देण्याचे आश्वासन यावेळी दिले गेले. डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे सर्वधर्मीय आणि समाजातील गोरगरीब, शोषित, वंचित घटकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी दिलेल्या संविधानामुळे भारत आज महासत्तेकडे वाटचाल करतो आहे. प्रत्येक गावात बाबासाहेबांची जयंती साजरी व्हावी हीच खरी आदरांजली ठरेल. या कार्यक्रमात श्री मनोहर थोरवे, उपसभापती पंचायत समिती karjat, श्री विश्वनाथ पप्पू थोरवे, उद्योजक श्री एकनाथ भगत सरपंच, श्री हर्षद विचारे माजी सरपंच, श्री निलेश थोरवे सदस्य, श्री धनंजय देशमुख ग्रामसेवक यांची उपस्थिती लाभली. तसेच पंचशील तरुण मित्र मंडळाचे श्री कुंडलिक रोकडे अध्यक्ष, श्री अनिल रोकडे, श्री मनोहर रोकडे, श्री किसन रोकडे, श्री अनिल रोकडे, श्री अविनाश रोकडे, श्री राजेश रोकडे, श्री परशुराम जाधव, श्री योगेश रोकडे यांचा विशेष सहभाग लाभला. या कार्यक्रमामुळे पोसरी गावातील बौद्ध समाजाला नवसंजीवनी मिळाली असून भविष्यात येथे भव्य आणि सुसज्ज आंबेडकर भवन उभं राहणार आहे. गावकरी आणि समाजबांधवांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून आमदार श्री महेंद्र थोरवे यांचे आभार मानले आहेत.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.